या शिरपूर नगरीत नाव कोणाचं गाजत, या शिरपूर नगरीत नाव कोणाचं गाजत. खरे अमरेश पटेल नाव त्यानच सोबत, खरे अमरेश पटेल नाव त्यानच सोबत. ओ या पंढरपुरात काय वाजत गाजत, अन सोन्याचं बासिंग लगीन देवाचे लागत.
कुंकू वाहील माझ्या हातान, दोन हजार चोवीस जाऊ दे सुखान. मळवट भरील मी माझ्या हातान, दोन हजार चोवीस जाऊ दे सुखान. वर्ष जाऊ दे सुखान, वर्ष जाऊ दे सुखान.
आमचा अखिल भटका जोशी समाज सेवा संघटना महाराष्ट्र राज्य, आम्ही या शिरपूर तालुक्यामध्ये तीस वर्षापासून सनी फिरायला येत आहोत वासुदेव. तरी आमचे शिरपूर नगरीचे माझे शिक्षक मंत्री श्री अमरेशभाई पटेल यांच्या नेतृत्वाद्वारे आम्ही इथं सगळे वासुदेव आलेलो आहेत. तरी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून सनी आमचे लाडके नेते श्री अमरेशभाई पटेल आणि भूपेशभाई पटेल यांचे दोन्ही भावांचे आमच्या जामनेर तालुक्याचे वासुदेव फार आभार आहेत.
पटेल कुळेचा हा उद्धार पटेल कुळाने हे जाणून, पुण्यवंताच्या नावान दानदानासी जाणून, धर्म कुळेचा हा उद्धार दयावंताच्या नावान. या तपून मैदानांच्या रे नावान दान कुळेचा हा उद्धार पटेल कुळाने हे जाणून, भाग्यवंताच्या नावान पुण्यवंतासी जाणून. तुम्ही म्हणसान घरदार हे इथंच राहत सार, अरे माणूस मेल्यावरती त्याच गावाबाहेर घर. अरे माणूस मेल्यावरती त्याच गावाबाहेर घर. पण घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला आणि रडत रे डाई डाई या संसारा पायी.